की श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक स्नानाला किंवा गंगा स्नान असेल किंवा तीर्थक्षेत्राचं स्थान असेल किंवा संगम स्नान असेल, ह्याला इतकं महत्त्व का आहे? तर नुकताच पाऊस पडून गेलेला असतो आणि जी सगळी नद्यांमधली किंवा आपल्या मनातली सुद्धा जो कचरा आहे, घाण आहे, ती बऱ्यापैकी कमी झालेली असते. नदीचा पाण्याचा प्रवाह हा अतिशय छान आणि सुंदर असतो. त्याचबरोबर श्रावण महिन्यातील वातावरण सुद्धा मनमोहक आणि प्रसन्न असतं. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये सुद्धा पवित्र भावना असते आणि श्रावण महिना हा देवतांना अतिशय प्रिय असतो. त्यामुळे तिकडे तुम्ही एक अंशाचं जरी काही पुण्यकर्म केलं तरी त्याचं फळ तुम्हाला हजारो कोटींनी मिळतं. त्यामुळे श्रावण महिन्यात जिथे जिथे शक्य होईल तिथे तुम्ही आध्यात्मिक तीर्थयात्रेला जा, स्नानाला जा, गंगा स्नानाला जा. आणि अगदी काही शक्य नसेल तर तुमच्या घरी जी गंगा असेल ती पाण्यामध्ये टाकून त्यांनी स्नान करा. कारण अध्यात्मामध्ये किंवा श्रावण महिन्यामध्ये गंगा स्नानाला नितांत महत्त्व आहे. त्याच्यामुळे आपल्याला कोटी जन्माची जी पातकं आहेत, कोटी जन्माचा जो त्रास आहे तो निघून जाण्याची क्षमता या श्रावण महिन्यामध्ये आहे. त्यामुळे अगदी वेळात वेळ काढून श्रावण महिन्यामध्ये गंगा स्नान नक्की करा. धन्यवाद.